तर मित्रांनो, राज्यातील maratha समाजाला आरक्षण देण्यासाठी आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक हे मांडले गेले. तर या विधेयकात maratha समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण लागू करण्याची शिफारस करण्यात आली. तर दरम्यान पाहिलं तर maratha समाजाला स्वतंत्र संवर्गातून देण्यात आलेलं 10% आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेली आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडणारे आणि त्यामुळेच मग अशात maratha आरक्षण हे न्यायालयात टिकणार का आणि टिकले तर ते कसे टिकेल, यामागे सरकारची स्ट्रॅटेजी काय, तर याचबद्दल संपूर्ण माहिती आणि तसेच सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणावर मुख्यमंत्री काय म्हणाले, यावर पुढे काय होणार, तर याबद्दलच आपण माहिती ही या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर खरं तर maratha समाजाला स्वतंत्र संवर्गातनं देण्यात आलेले 10% आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेली आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडते आणि त्यामुळेच मग आता maratha आरक्षण हे न्यायालयात कसे टिकणार असा सवाल निर्माण झाला आहे. मात्र मित्रांनो, राज्य सरकारने maratha समाजाला अपवादात्मक परिस्थितीत आरक्षण लागू करण्याची शिफारस केली. अपवादात्मक परिस्थितीचा हा निकष न्यायालयात टिकल्यास maratha समाजाला कायमस्वरूपी हे 10% आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मग आता हे आरक्षण कोणत्या मुद्द्यावर कोर्टात टिकू शकतं, नेमकी स्ट्रॅटेजी काय याबद्दल बोललो तर या विधेयकात maratha समाज हा आरक्षणासाठी कशा प्रकारे पात्र आहे याची कारणमीमांसा ही करण्यात आलेली आहे. maratha समाजाचा उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेला वर्ग 84% इतका असून तो इंदिरा साहनी प्रकरणात निर्णय दिल्याप्रमाणे नोकऱ्यांमध्ये व शिक्षणामध्ये पर्याप्त आरक्षण देण्याच्या दृष्टीने विशेष संरक्षण मिळण्यास पात्र आहे असे विधेयकात म्हटले गेलेले. तसेच विधेयकात इतर राज्यांमध्ये 50% मर्यादा ओलांडून देण्यात आलेल्या आरक्षणाकडे लक्ष वेधण्यात आलेले. तर राज्य मागासवर्ग आयोगाने देशाच्या विविध भागांमधील प्रचलित आरक्षणाची प्रकरणे, उदाहरणे ही तपासली असून अशा प्रकरणांमध्ये अनेक राज्यांनी आरक्षणाची 50% मर्यादा ही वाढवलेली. मागासवर्गीयांमधील अत्यंत मागासलेल्या वर्गास सामावून घेण्याच्या दृष्टीने सुयोग्य वर्गीकरण करणे आवश्यक वाटल्यामुळे बिहार राज्याने बिहार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गांसाठी रिक्त पदे व सेवा यांमधील आरक्षण सुधारणा अधिनियम 2023 अधिनियमित केलेला आहे. तर तमिळनाडू राज्याने तमिळनाडू मागासवर्ग, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शैक्षणिक संस्थांमधील जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमधील पदांच्या नियुक्त्यांचे आरक्षण अधिनियम 1993 अधिनियमित केला असून त्यान्वये 69% आरक्षण हे दिले जाते. तर 50%पेक्षा अधिक आरक्षण देण्याचा अशा प्रकरणांची आयोगाने काळजीपूर्वक तपासणी केलेली आणि असं मत व्यक्त केले की जर आवश्यक तरतूद ही करण्यासाठी काही विशिष्ट अनन्यसाधारण विभिन्न परिस्थिती व स्थिती ही अस्तित्वात असेल तर 50% मर्यादा वाढवली जाऊ शकते.
50% अधिक असलेले असे आरक्षण भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 14 खालील वाजवीपणाच्या किंवा समजण्यायोग्य विभिन्नतेच्या कसोटीशी तर्कसंगत ठरेल असा मुद्दा मांडत मराठा आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार असे विधेयकात नमूद करण्यात आलेले. आणि हीच एक महत्त्वाची स्ट्रॅटेजी आरक्षण हे कोर्टात टिकवण्यासाठी सरकार अवलंबित आहे. परंतु आता अशात मराठ्यांना 10% आरक्षण सरकारने लागू केलं, परंतु मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याच्या बाबतीत निर्णय हा न झाल्याचं कारण देत उपचार घेणं हे थांबवलेले आणि त्यामुळेच या सगळे सोयऱ्याच्या आरक्षणावर मुख्यमंत्री काय म्हणालेत याबद्दल बोललोत तर मग मनोज जरांगे यांनी केलेल्या सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणाच्या मागणीवर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की या संबंधित आलेल्या हरकतींची अभ्यास सुरू आहे, त्याची छाननी ही सुरू आहे, त्यानंतरच त्यावर निर्णय घेतला जाईल. आणि याच कारणास्तव सध्या तरी मुख्यमंत्र्यांनी यावर कुठलेही विधान स्पष्टपणे केलेलं नाही आणि म्हणूनच जरांगे पाटील पुन्हा एकदा बुधवारी बैठक बोलावून आंदोलनाची पुढील दिशा ही काय असेल हे ठरवणार आहेत. त्यामुळेच आता मराठा आरक्षण संदर्भात पुढं काय होतंय हे पाहण्यासारखे. अशात तुमच्यावर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, मराठा समाजाला जे 10% आरक्षण हे देण्यात आलेले आहे तर विधेयकामध्ये त्याबद्दल नेमकं काय नमूद करण्यात आलेलं आहे आणि आरक्षण सरकारने कसं दिलं, तर याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती ही पाहायची असेल तर आमचा हा मागील व्हिडिओ तुम्ही एकदा नक्कीच पहा.